होणार आहे एवढं डिक्लेअर काउंटिंगच्या वेळेस राहिले आणि याची धास्ती मनात घेऊन ही आजची पत्रकार परिषद या माजी जिल्हाध्यक्षांनी घेतली. यांनी फोनच्या मुद्द्यावर बराच प्रयत्न केला आमचा तो मुद्दा खोडून काढण्याचा, पण लोकांचाच एवढा मोठा उत्साह आहे की लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही ओमदादांना फक्त फोनमुळेच मतदान करणार आहेत, असे लाखो लोक या मतदारसंघात तयार झालेत. तो मुद्दा टिकला नाही म्हणून कालच्या सभेवर आमचे तालुका प्रमुखांनी कुठंतरी पैसे देताना यांना व्हिडिओ दिसला, पण मला या तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे स्टार प्रचारक आहेत, एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांच्यासाठी त्या पक्षाचा तालुका प्रमुख स्वतःच्या खिशातले पैसे खर्चू शकतो, खर्चाची भावना आहे, त्या भावनेतून त्यांनी चार दोन दहा पाच गाड्याचं डिझेलची व्यवस्था केली असेल. त्याला एवढा मोठा ओहोपोह करून की यांनी पैसे देऊन गाड्या आणल्या, पैसे देऊन माणसं आणले. अहो पैसे देऊन माणसं आणले, पैसे देऊन गाड्या आणल्या, हे तर तीस तारखेला तमाम osmanabad dharashiv जिल्ह्याच्या लोकांनी बघितलंय. सन्माननीय देशाचे पंतप्रधान त्यांची सभा झाली त्यावेळेस त्यांच्याच सभेतील हजारो व्हिडिओ बाहेर व्हायरल झाले की लोकांना पैसे देऊन तुम्ही आणलं. नव्हे तर त्या हलकीवाल्यांना सुद्धा सांगितलं की मी ज्यांच्या सभेला आलोय, जो ज्यांची टोपी माझ्यावर आहे, ज्यांचा गमजा माझ्या गळ्यात आहे, त्यांना मी मतदान करणार नाही. एक लोकनेत्याला ओमदादाला मी मतदान करणार आहे. ती टोळी एवढ्यावर थांबली नाही तर त्या बिचाऱ्याच्या घरी रात्री जाऊन त्यांना काहीतरी आमिष दाखवून तुला असं बोलायला लावलंय असं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना असं सांग म्हणले. तो बिचारा बाबासाहेबांना दिलेल्या संविधानाचा अधिकार वापरून त्यांना सांगितलं की मला असं कोणी सांगितलं नाही, मी तुमची हाजरी घेतली तेवढी हलकी वाजविली, मी माझं मत बाबासाहेबांना दिलेल्या अधिकाराचं मत या बोटानं माझ्या विचारानं मी करणार आहे. एवढं मोठं उत्तर देऊन सुद्धा जिल्हा माजी जिल्हाध्यक्ष साहेब अजून यापेक्षा तुम्हाला किती मोठं लोकांनी चपराक द्यायची राहिली आणि तुम्ही जे आज आक्रोशानं एक मनात तिरस्काराची भावना ठेवून आज पत्रकार परिषद घेतली, साहेब तुमच्या मित्र पक्षाचा उमेदवार तुम्ही, तुमची हार तुमच्या चेहऱ्यावर आज दिसत होती. कारण परमेश्वरानं एक देणगी दिलेली आहे माणसाला की जे जे त्याच्या पोटात आहे, त्याच्या मनात आहे, ते चेहऱ्यावरची भावना तो लपवूच शकत नाही. भले तो कितीही भारी कपडे घालू द्या, भले कितीही भारी गाडीतून उतरू द्या, भले एखाद्या मोठ्या कितीही नेत्याची एखाद्या चाकरी म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही, करू द्या. त्याच्या चेहऱ्यावरले भाव लपविणं लपविणं शक्य नाही. ते भाव तुमच्या चेहऱ्यावर दिसत होते. ही निवडणूक सर्वसामान्यांनी सर्व हातात घेतलेली आहे आणि तुम्हाला इतकं फोनपेक्षा पुन्हा आता नंतर लोकांनी पैसे दिले आणि एवढं वाईट वाटलं. माझ्या छोट्या छोट्या माता भगिनींनी पैसे दिले, शेतकरी बांधवांनी पैसे दिले. लोकांची इच्छा आहे मत तर दादांना द्यायचं आहे, पण दादा अडचणीत कुठं असतील तर फुल नाही फुलाची पाकळी माझ्या या कामात योगदान पाहिजे. जसा रामसेतू बांधला तो रामसेतू एका रामाच्या निस्ता मंत्रावर सुद्धा तयार होऊ शकला असता, पण रामाला ते करायचं नव्हतं. जी वानर सेना सोबत आहे, जी त्यांची सैनिक सोबत आहेत, त्यांच्या सुद्धा नावाचा एक एक दगड त्या समुद्रात पडणं गरजेचं होतं. हीच भावना तमाम उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या माझ्या सर्व माता भगिनी, माझे शेतकरी बांधव, तरुण बांधव यांच्या मनात आहे. ज्याच्या त्याच्या परीनं पैसे सोडावं, ज्याच्या त्याच्या परीनं रात्री चार चार वाजेपर्यंत लोक जागून एकामेकाला पाहुण्या रावळ्यात या तालुक्यातून त्या तालुक्यातून त्या जिल्ह्यातून इकडे फोन करून सांगायलेत की धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्याला काळाची गरज आहे. असा खासदार जर लाभला तरच आपल्या जिल्ह्याचं काहीतरी नवजुनं होण्याची शक्यता आहे. आणि असा माणसातला खासदार, संसदेत बोलणारा खासदार, शेतकऱ्याचे प्रश्न मांडणारा खासदार आपल्या जिल्ह्याला राहावा, ही तमाम माझ्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या जनतेची माफक अपेक्षा आहे. मी पुन्हा एकदा सन्माननीय तुम्हाला जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष, तुम्ही ज्या मित्रपक्षाचे आज केविलवाणी बाजू मांडण्याचा काही प्रयत्न केला, नक्कीच लोक तुमच्या या ढोंगी पत्रकार परिषदेला स्वीकार करणार नाहीत. तुमच्यावर संसार संस्कार कोणत्या पक्षाचे आहेत? ज्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी केलं तुम्हाला जिल्हाध्यक्ष करजीपर्यंत, तुम्ही त्या पक्षाची सुद्धा कुठं बाजू मांडताना दिसले नाहीत. ठराविक एखाद्या परिवारासाठी काम करता की काय अशी भीती माझ्यासारख्या छोट्या सुद्धा कार्यकर्त्याला अशी वाटायला लागली. तर तुम्ही यापुढे आमच्या उमेदवारावर पत्रकार परिषद घेताना थोडा विचार करावा, एवढी माफक अपेक्षा.